नेरळ ग्रामपंचायत हद्दीमध्ये मौजे आनंदवाडी येथे डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत प्रशिक्षण तसेच पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत नवीन खातेधारक नोंदणी तसेच केवायसी अपडेट करण्यासाठी अर्ज भरून घेण्यासाठी शिबिर कर्जत तालुका कृषी विभागाच्या वतीने लावण्यात आले होते. आनंदवाडी येथे आयोजित शिबिरात तालुक्यातील आनंदवाडी, कोंभलवाडी, ममदापूरवाडी, नेरळ, बोर्ले, झुमापट्टी, शेलू, ममदापूर, भांडसोली, उकरुळ, मानगाव, आंबिवली येथील शेतकरी सहभागी झाले होते. या कार्यक्रमात राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या ॲग्रोस्ट्रेक्स या योजनेचा शुभारंभ करण्यात आला. स्मार्ट कार्ड स्वरूपातील ॲग्रीस्टॅक या जो योजनेत शेतकऱ्यांची सर्व माहिती, त्यात त्यांचे सातबारा उतारे, फेरफार आठ अ, पीक पाणी नोंदी अशी सर्व माहिती असणार आहे. या शिबिरात शेतकऱ्यांच्या पंतप्रधान किसान सन्मान योजनेत नवीन लाभधारक शेतकरी यांची नोंदणी करण्यात आली. त्याचवेळी जुन्या शेतकऱ्यांच्या केवायसी यांचे अपडेट करण्याचे काम देखील सुरू होते.
ॲग्रीस्टॅक एक आता नवीन योजना शासनाने सुरू केली. ही केंद्र शासनाची योजना आहे. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानिमित्त कर्जत तालुक्यातील आज नेरळ या ठिकाणी आपण ॲग्रीस्टॅक योजनेसंदर्भात एक माहिती आणि या योजनेसंदर्भात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी एक योजनेसंदर्भात जाणून घेण्यासाठी कॅम्प आयोजित केला होता. या योजनेबद्दल सांगायचं म्हणजे ते ही शासनाची अत्यंत महत्वपूर्ण आणि चांगली योजना असून या योजनेमार्फत शेतकऱ्यांसाठी एक फार्मर्स I D किंवा आयडेंटिटी कार्ड शेती संदर्भात तयार केलं जाणार आहे. तर आज हे योजना मोहीम स्वरूपात आपण या ठिकाणी चालू केलेले आहे आणि योजनेचा लवकरात लवकर शेतकऱ्यांनी पूर्ण सगळा सहभाग नोंदवावा असं तालुक्याच्या वतीने मी आवाहन करत आहे. तालुका कृषी अधिकारी यांना त्यांना आवाहन करत आहे.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.